नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एम पी एस सीची एक मुख्य परीक्षा नुकतीच झालेली आहे. ती मुख्य परीक्षा आहे M P S C group C म्हणजे क्लरिकल टायपिस्ट. आणि त्या मुख्य परीक्षेची आन्सर की आलेली आहे, पहिली आन्सर की. मग त्या आन्सर कीनुसार विद्यार्थ्यांना वेगवेगळे मार्क आहे, वेगवेगळे गुण त्यांना मिळालेले आहे. मग ते चारशेपैकी गुण मिळालेले आहे. काही विद्यार्थ्यांना एकशे पन्नास आहे, काहींना शंभर आहे, काहींना एकशे वीस आहे, काहींना एकशे सत्तर आहे, काहींना दोनशे प्लस आहे, काहींना तीनशेही मार्क असतील. मग आता त्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे की सर, आम्ही स्किल टेस्टची तयारी करायची की नाही, आम्ही कट ऑफमध्ये बसणार की नाही, आम्ही मुख्य परीक्षा पास करणार की नाही, असा त्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न आहे. त्याच्यावरती आपल्याला चर्चा करायची आहे. ज्यांनी ज्यांनी मुख्य परीक्षा दिलेली आहे, त्यांचे गुण आलेले आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर बघा मित्रांनो, आता हा जो कट ऑफ आहे, हा कट ऑफ मी इथे तुम्हाला काही वर्षाचा दिलेला आहे, त्याच्यावरती सध्या चर्चा करूया आपण. इथे बघा, दोन हजार एकवीसचा हा कट ऑफ आहे. दोन हजार एकवीसचा दोन हजार एकवीसला क्लरिकल टायपिस्टच्या किती जागा होत्या? चारशे त्र्याहत्तर मराठीला, इंग्रजीला एकोणऐंशी एवढ्या जागा होत्या. आणि त्यानुसार बघा, मराठीसाठी ओपनसाठी एकशे वीस पॉईंट पंच्याहत्तर मेरिट आलेला आहे, हे दोनशे पैकी आहे. आणि त्यानंतर इथे बघा इंग्रजीला हे पण दोनशे पैकी एकशे अठरावरती इंग्रजीला मेरिट आलेला आहे, कट ऑफ आलेला आहे. जागा बघा, जागा किती कमी आहे जागा. त्यानंतर दोन हजार बावीसचा कट ऑफ बघू आपण. दोन हजार बावीसचा मराठीसाठी पाचशे दहा जागा होत्या, इंग्रजीसाठी एकतीस जागा होत्या. मग त्यानुसार बघा मेरिट कसं आलेलं आहे ते. इथे मेरिटचा विचार केला तर एकशे एकोणावीस कट ऑफ आलेला आहे दोनशे पैकी, आणि इथे दोनशे पैकी कट ऑफ आलेला आहे एकशे तेहतीस, असा हा कट ऑफ आलेला आहे. तुम्ही पूर्व पूर्व परीक्षेचा कट ऑफ बघितलात, फक्त नाईन्टीन एकोणावीस वरती कट ऑफ होता ओपन. तर आता बघा दोन हजार तेवीसचा विचार केला तर सात हजार पस्तीस जागा आहे, सात हजार पस्तीस. आता कट ऑफ सांगणं खरं फार कठीण असतं, फार कठीण, पण तरी एक अंदाज असा आहे, मला असं वाटतं एकशे पन्नास एकशे पन्नास पेक्षा जास्त गुण ज्यांना आहे चारशे पैकी, चारशे पैकी इथे दोनशे दोनशे पैकी होतं, आता चारशे पैकी आहे. प्रश्न शंभरच आहे पण त्याचे डबल गुण आहे. चारशे पैकी ज्यांना एकशे पन्नास पेक्षा जास्त गुण आहे त्यांनी स्किल टेस्टची जोरात तयारी करायला हरकत नाही, बिनधास्त तयारी करा, वाया जाणार नाही. हा एक अंदाज आहे, याच्यापेक्षा जास्त पण जाऊ शकतो, एकशे सत्तर ऐंशी पण जाऊ शकतो, तेही सांगू शकत नाही आपण. हो, आणखी असंही नाही सांगू शकत एकशे पन्नासच, एकशे वीस वरती पण कट ऑफ येऊ शकतो ओपनचा, तेही आपण नाकारू शकत नाही. आणि जागा प्रचंड आहे आणि जागा भरमसाठ असल्यामुळे आपण कोणतीच गोष्ट नाकारू शकत नाही. तलाठीमध्ये कोणाला वाटलं होतं का दोनशे पैकी त्याच्यावरती मार्क मिळतील, पण मिळालेले आहे. त्याच्यामुळे कोणत्याच गोष्टी आपण नाकारू शकत नाही. मला असं वाटतं एकशे पन्नासपेक्षा जास्त गुण ज्यांना आहे, चांगला स्कोअर आहे, बिनधास्त तयारी करा. ज्यांचा स्कोअर कमी आहे, तुम्हाला जर वाटतंय होऊ शकतं तर तयारी करा, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, तयारी चालू द्या. उद्या मेरिट जर आलं, तुमचा कट ऑफ आला आणि त्याच्यात तुम्ही बसले आणि तयारी जर तुमची झाली नाही तर ही खंत कधीच भरून निघणार नाही. सगळ्यांना माझ्याकडून all the best, thank you, धन्यवाद.